टम्म फुगलेली बाजरीची भाकरी फक्त तुमच्यासाठी. आणि ती कशी केली चला पटकन बघूया. आणि आवडली ना तर सबस्क्राईब नक्की करा बरं का. भाकरी कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. तर तर इथे मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे बाजरीचं आणि थोडं थोडं पाणी घालून मळते. पण ना तवा आधी ठेवायचा बरं का गॅसवर तापायला, नाहीतर पीठ इकडे मळून होईल आणि तवा तिकडे ठेवलेला नसणार. मी तवा नाही दाखवला कारण मला ना हे रगडायचं आहे सगळं पीठ छान, हे तुम्हाला मेन दाखवायचं आहे. तर हे पीठ आपण तीन ते चार मिनिट चांगलं असं रगडून घ्यायचं. मी दोन भाकऱ्यांचं एकाच वेळेस घेतलेलं आहे. पूर्वी कसं होतं, खाली बसून दोन पायात परात धरून दोघं हातांनी छान असं पीठ रगडलं जायचं, पण आता गॅस ओट्यावर असं जमत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही छान असं पीठ चांगलं रगडून रगडून मऊसूद असं लोण्यासारखं करून घ्यायचं. खूप पाणी नाही वापरायचं. ह्या दोन वाट्या पिठाला तुम्हाला एक ग्लासभर पाणी लागेल, साधारण म्हणजे मीडियम साईजचा ग्लास. तर आता बघा इथे दोन आपल्या भाकऱ्या होणार आहेत. तर इथे मी दोन सेपरेट असे गोळे करून घेत आहे. अशा पद्धतीने याची पारी बनवून घेते आणि मस्त असं पीठ टाकायचं खाली, म्हणजे भाकरी ना सरकायला पाहिजे व्यवस्थित अशी. तर बघा इथे या एवढ्या पिठात दोन भाकऱ्या अगदी सहज झाल्या आहेत. तुमच्या जर अगदी छोट्या छोट्या करायच्या असतील तुम्हाला तर तुम्ही तीन करू शकतात. तर बघा मस्त अशी भाकरी गोल गरगरीत थापायची. एका बाजूने मात्र तिला सपोर्ट देत राहायचा, म्हणजे गोल भाकरी होते. साधारण भाकरीने गोलाई पकडली की लगेचच दोन हातांनी मस्त असं गोल गरगरीत असं थापून घ्यायचं. ॲटोमॅटिक कुंभाराच्या चाकासारखी ही भाकरी सरकत जाते. आपण मात्र अद्दर असा हात त्याच्यावर फिरवत राहायचा आहे. आता इथे मध्ये जर तुम्हाला जाड वाटलं तर थोडंसं पुन्हा थापून घ्यायचं. आपली भाकरी मस्त छान थापून झाली, तवा चांगला गरम झालाय. तवा गरम झालाय त्यानंतर भाकरी टाकून घ्यायची. गॅस लगेच मंद आचेवर करायचा. कडकडीत तवा तापलेला, गॅसवर भाकर टाकली म्हणजे तव्यावर भाकर टाकली, पाणी लावलं, गॅस मात्र बारीक केला, कारण ना लगेच चटकायला नको भाकरी खाली म्हणून. आता पाणी लावून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला थोडंसं असं वाळत आलेलं दिसेल, खूप वाळू नाही द्यायचं, नाही तर भाकरीला तडे जातात एका बाजूने. तर बघा इथे थोडंसं वाळत झाल्यानंतर हिला मी उलटून घेणार आहे. अगदी अर्धा मिनिटात आपली ही भाकर एका बाजूने शेकून होते. आणि आता गॅस आपण मिडियमवर करायचा आहे, म्हणजे असं तुम्ही तुमच्या फ्लेमप्रमाणे पण करू शकतात, पण गॅसच्या याच्यावर ही भाकर तुमची होणार आहे चुलीसारखी बरं का. कारण जर तुम्ही एकदम फुल गॅस करून दिला तर ती खाली करपून जाईल आणि कमी ठेवला तर शेकली नाही चांगली जाणार. तर बघू शकता अशा पद्धतीने आता मिडियम फ्लेमवर शेकून घेतलेला आहे. थोडंसं पुन्हा गॅस वाढवायचा आणि चांगली अशी भाकरी एका बाजूने म्हणजे मागच्या बाजूने शेकून घ्यायची. आता ही फ्रंट बाजू आपल्याला शेकायची आहे. गॅसवर डायरेक्ट मी इथे भाकरी ठेवली. मस्त बघा भाकरी कशी टम्मवरती फुगून आलेली, अगदी सांजरीसारखी आपली ही भाकरी झालेली आहे. अशा पद्धतीच्या भाकऱ्या मस्त असं नॉनव्हेज बरोबर, तसंच तुम्ही जर काळं भाजी काळी आमटी करत असाल, शेवगा आमटी करत असाल, दाण्याची आमटी करत असाल, दाणे लावून रस्सा भाजी करत असाल, त्याच्याबरोबर खायला चुरून खायला खूप मस्त लागते. आणि अशी ही टम्म फुगलेली भाकरी नक्की करा. तुमची कशी झाली कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर मग बाय.